पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, स्पेशल रिपोर्ट महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत यावेळी आहेत संतोष अबगुल प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा संतोषदादा अबगुल. संतोषदादा अबगुल, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि खऱ्या अर्थानं यावेळी महाराष्ट्रामध्ये विधानसभा ही जोरदार होणार आहे आणि विधानसभेसाठी आज आपण बघतोय की दापोली मंडणगड असू दे, संपूर्ण महाराष्ट्रभर असू दे, प्रत्येकाचा आता उमेदवारी जाहीर करण्याचं हे आलेलं आहे. आणि त्या पद्धतीने मी बघतोय की अं, जनतेच्या माध्यमातून आपल्याला अं, दापोली मंडणगडमध्ये तुमच्या माध्यमातून नवीन चेहरा हा पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं तुमची जनसेवा काय असेल, हा माझा महत्वाचा मुद्दा आहे.
प्रथमतः महाराष्ट्र सुपरफास्ट या आपल्या न्यूज चॅनलचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या या न्यूज चॅनलचे संपादक आमचे मित्र शिंदेदादा, त्याचप्रमाणे आपण स्वतः पत्रकार दीपकदादा मांडवकर, या आपल्या सर्वांचं मी आभार याच्यासाठी म्हणतो की जेव्हा तळागाळातील एखादा सामान्य व्यक्ती सामाजिक क्षेत्रात पुढे जात असेल, राजकीय क्षेत्रात पुढे जात असेल, त्याच्या मागं आपलं जे न्यूज चॅनल आहे हे नेहमीच ठामपणे उभं राहतं आणि आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि आज आपण या ठिकाणी तुम्हाला प्रश्न केला की आतापर्यंत आपली जी जनसेवा आहे ही नेमकी कशा प्रकारे आहे किंवा आपण काय काय जनसेवा केलेली आहे. मला सांगायला आनंद वाटेल की मी सुरुवातीला जे सांगेन हे माझं आयुष्यात मी जनतेसाठी अर्पण केलेलं आहे. ज्या परिस्थितीत माझा जन्म झाला, माझे वडील हातगाडी ओढायचे आणि मी शाळेपासून हुशार विद्यार्थी होतो, शिक्षकांचा आवडता विद्यार्थी होतो आणि या शिक्षकांनी दिलेली जी प्रेरणा होती किंवा आमच्या वाडीतील गावातील जे ज्येष्ठ नागरिक होते, ज्येष्ठ लोक होते, ते जे विविध सामाजिक उपक्रम करायचे, याच्यातून एक पहिल्यापासूनच सामाजिक कार्यात ओढायची एक जाण्याची ऊर्जा मिळाली आणि गावापासूनच आपण सुरुवात केली. पहिल्यांदा आम्ही साकुर्डे करू म्हणून एक सामाजिक संस्था स्थापन केली, आमच्या गावापुरती लिमिटेड होती. त्यानंतर मग आमचे मी ज्या शाळेत आठवी ते दहावी शिकलो, म्हणजे ते वेळवीला आमची शाळा आहे, वेळवी पंचक्रोशी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वेळवी, त्या शाळेमध्ये मी आठवी ते दहावी शिकल्यानंतर आम्ही माजी विद्यार्थी संघटना दोन हजार सतराला बनवली. साधारणतः आता आठशे नऊशे माजी विद्यार्थी त्या संघटनेमध्ये कनेक्टेड आहेत. आणि ते काम करताना नंतर वाटलं कुठेतरी अजून आपण व्याप्ती वाढवली पाहिजे. मग आम्ही आमचे जे आजूबाजूची चाळीस पन्नास गावं आहेत त्या गावाच्या माध्यमातून पंचक्रोशी युवा विकास मंच बनवला. आणि अचानक मग एक डिसेंबर दोन हजार एकोणीस ला आमच्या संतोष अबगुल प्रतिष्ठानचे संस्थापक आहेत नितीन दादा नटे यांनी या संतोष अबगुल प्रतिष्ठानचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला. त्यानंतर कोरोना आलं आणि कोरोना नंतर आम्हाला खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली.
मला सांगायला आवडेल की आता हे संतोष अबगुल प्रतिष्ठान जवळपास गेली साडेचार पाच वर्ष जनतेसाठी काम करत असताना सुरुवातीला लॉकडाऊनच्या काळात जेव्हा लोकांना खायला अन्नधान्य नव्हतं, आम्ही साधारणतः हजार बाराशे किट हे लोकांपर्यंत मोफत पोचवले आणि हे पोचवत असताना लोक अडचणीत आहेत याची आम्हाला जाणीव होती. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचा फोटो काढला नाही किंवा ज्याला मदत केली त्याचं नाव जाहीर केलं नाही, केलं ते मनापासून केलं. आणि आजही हे जे मी काम करतोय हे मी संतोष अबगुल म्हणून करत नसून माझ्यासोबत जी टीम आहे, म्हणजे अनेक सदस्य असतील, माझे नातेवाईक असतील, मित्रमंडळ असेल, ह्या सगळ्यांनी मला बळ दिलं म्हणून आम्ही हे सामाजिक काम उभं केलं. लॉकडाऊन काळात असाच एक दिवस प्रसंग घडला की आमच्या दोन बांधवांच्या माध्यमातून रक्ताच्या मागण्या आल्या आणि आमच्या ते सदस्यांची मोठी टीम आहे आपल्याकडे, अडीच तीन हजार सदस्य आहेत, त्यापैकी कुठल्या तरी सदस्यांनी त्या वेळेला मॅनेज केलं आणि त्या ब्लड बँकांमधून आम्हाला नंतर मागणी आली की बाबा आता कोरोना आहे, ब्लड बँकांमध्ये एकही रक्ताच्या बॅगा शिल्लक नाहीत, तर आपण एखादं रक्तदान शिबिर घ्या, पन्नास पन्नास बॅगा आम्हाला दिल्या तरी चालतील.
हम्म. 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 हम्म.
आणि आम्ही मग तो बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी नालासोपारा नगरीत एक रक्तदान शिबिराचं आम्ही आयोजन केलं आणि त्या रक्तदान शिबिराचं आयोजन ज्या दिवशी केलं त्यावेळेला आपण स्वतः साक्षीदार होता.
हम्म.
त्या ठिकाणी चारशे दहा रक्तदाते आले होते.
बरोबर.
आणि मी नेहमीच सगळ्यांना जाऊन सांगतो की आमचे दीपक दादा मांडवकर हे माझ्यासाठी प्रेरणादायी आहेत. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की दादा एका वेळेला चारशे दहा रक्तदाते येणं सोपं नाही, रेकॉर्ड ब्रेक आहे.
रेकॉर्ड ब्रेक होते
आणि ती मला प्रेरणा मिळाल्यानंतर आम्ही ठरवलं की कुठेतरी चांगलं काम करतोय.
बरोबर.
आणि आतापासून आतापर्यंत तुम्हाला सांगतो अनेक म्हणजे शंभर पेक्षा जास्त रक्तदान शिबिरं झाली आणि त्याच्या माध्यमातून आपण बारा ते तेरा हजार रक्ताच्या बॅगा संकलित केल्या, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या रुग्णांपर्यंत पोहोचल्या. प्रत्यक्ष पाहिलं तर आपण पन्नास लाखाहून अधिक रुपयांचं रक्त हे रुग्णांना मोफत दिलं आणि त्यामध्ये आपल्या न्यूज चॅनलचा खूप मोठा आधार आहे.
बरोबर. म्हणजे जनसेवा ही आता आपण बघतोय की स्पेशली जर संतोष अबगुल प्रतिष्ठान बघायला गेलं तर तिथे हा महत्वाचा रक्ताचा रक्तदानाचा विषय येतो आणि ही जनसेवा तर तुम्ही करता. जनसेवा करता करता आता तुम्ही राजकारणामध्ये पण मोठ्या सक्रिय आहेत.
नाही, पण त्याच्या आधी आपण हे जे करतोय म्हणजे रक्तदान शिबिराचा भाग झाला, त्याचबरोबर आम्हाला लॉकडाऊन मध्ये एक समस्या जाणवली की जेव्हा दापोली मंडणगड खेड असू दे, आपला रत्नागिरी जिल्हा असू दे, रायगड जिल्हा असू दे आणि सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, प्रामुख्याने आपण कोकणासाठी काम करतोय, कुठल्या एखाद्या तालुक्यासाठी किंवा गावासाठी काम न करता आपण कोकणासाठी काम करतोय.
हा. बरोबर.
आणि मग तेव्हा आम्हाला हॉस्पिटलला आम्ही जे रुग्णसेवेमध्ये आधी आधीपासूनच होतो, म्हणजे मी दोन हजार बाराला जेव्हा आमदारांचा पीए म्हणून काम करत असताना मला कुठेतरी वाटलं की बाबा आपल्या भागातले रुग्ण आले तर आपण केमला गेलं पाहिजे, नायरला गेलं पाहिजे, वाडियाला गेलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे माझ्या अनेक रात्री ह्या केम हॉस्पिटलच्या पायरींवर झोपण्यात गेल्यात.
अरे
कोणी अनोळखी रुग्ण होते, आपल्याला फोन आला, आपण तिथे पोहोचत होतो.
बरोबर.
त्यानंतर मग आता माझ्याकडे रुग्णसेवकांची टीम आहे, म्हणजे पाच ते सहा रुग्णसेवक आहेत.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की आता आपण गेल्या जर दोन हजार बारा पासून आतापर्यंत पाहिलं असेल तर पाच हजाराहून जास्त रुग्णांना आपण ऍडमिट करण्यासाठी मदत केली आहे, ऑपरेशनचे पैसे कमी करण्यासाठी मदत केले, मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत.
सहकार्य केले.
आणि असं करताना आम्हाला जाणवलं की कोरोनामध्ये एखादा रुग्ण गावचा आलाय किंवा virar नालासोपारावरून मुंबईला गेलाय तर त्या ठिकाणी त्याला जेवायला तीनशे तीनशे रुपये एका ताटाचे लागत होते.
हम्म हा महत्वाचा.
मग आमचे संतोष दादा पांचे म्हणाले की दादा माझी पत्नी घरीच असते, आपण लोकांना कमी खर्चात जेवण उपलब्ध करून देऊ, कोण असेल तर सांगा. मग त्या माझ्या डोक्यात एक संकल्पना आली की बाबा ह्या रुग्णांचे या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी आपण समजा मोफत टिफिन सेवा सुरू केली तर, आणि खरोखरच खिशात पैसे नव्हतेच, म्हणजे मी सर्वसामान्य नोकरी करून काम करणारा माणूस होता, परंतु जिद्द मोठी होती, लोक करून टाकूया, जे काय होईल ते होईल.
बरोबर आहे.
टिफिन सेवा, मोफत टिफिन सेवा सुरू केली आणि गेल्या साडेतीन वर्षात पंधरा लाखाहून अधिक रुपयांचं जेवण आपण रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फ्री दिलं.
आतापर्यंत तुम्ही केलेलं.
कोणाचाही फोटो काढला नाही. आपला नियम एकच आहे, जे मदत करतो, ज्यांना रक्त देतो, ज्या रुग्णांना ऍडमिट करतो, फोटो पासून आपण लांब ठेवतो, कारण की अडचणीत असलेल्या माणसाचा फोटो काय काढायचा, आणि त्यामुळे लोकांच्या हृदयात आम्ही आहोत.
बरोबर. बरोबर आहे.
मग आता ही पंधरा लाख रुपयांची आपली जे जेवणाची जी सेवा झाली हे सगळे जनतेतून येते, माझ्या खिशातला पैसे नाही.
बरोबर. बरोबर आहे.
कोणाचा बर्थडे असेल, कोणाचं अगदी लोक अगदी लोक बा बारावे म्हणजे आपल्याकडे एखादी दुःखद घटना घडली तर बारावं असतं, त्यावेळेला जे दुखवटा येतो ना त्या दुखवट्याची रक्कम पण आमच्या प्रतिष्ठानमध्ये.
हा, हाच माझा प्रश्न होता की कशा पद्धतीने तुम्ही जमवता? बरोबर आहे.
म्हणजे लोकांचा खूप मोठा प्रेम आहे. आज जे कोण जे काही आहे, संतोष अबगुल हे नाव फक्त आणि फक्त जनतेने मोठं केलंय.
बरोबर.
आता तुम्हाला सांगतो, आताच्या घडीला दादा आपण पंचवीस कुटुंब दत्तक घेतलेत, म्हणजे ते ग्रामीण ठिकाणचे आहेत.
बरोबर, तेच महत्वाचं.
तर त्या कुटुंबांना महिन्याला एक दुकानदार आपण फिक्स केलाय, त्या दुकानदाराच्या अकाउंटला दहा तारखेला प्रतिष्ठान मार्फत पैसे जातात आणि ते जे निराधार कुटुंब आपण दत्तक घेतलेत त्या कुटुंबांनी त्या ठिकाणी जायचं, त्यांच्या घरात जी वस्तू आहे ती घ्यायची.
निराधार कुटुंब, हा. लागणारी वस्तू आहे.
अशी पंचवीस कुटुंब आम्ही अडीच वर्ष साडेतीन वर्ष झाली त्यांना दत्तक घेतले, खूप खुश आहेत. म्हणजे अशी लोक आम्ही सिलेक्ट केलेत ना की त्यांना ती खरोखरच गरज होती.
बरोबर.
त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो, एका कॉलवर रक्त उपलब्ध होत आहे, रुग्णांना ऍडमिट करायला मदत करतोय. मध्यंतरी निसर्ग चक्रीवादळ आलं होतं, म्हणजे एक भयानक होतं आणि त्यात कोरोना काळ होता आणि बऱ्याच लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
हम्म. हम्म.
दापोली मंडणगड मधल्या अनेक हा फटका बसला होता आणि अनेक लोक मुंबईला होती आणि त्यावेळेला तुम्हाला माहिती होतं की सख्या नात्यातली लोक तिथं कामाला येत होते, यांचे सर्वे बाकी राहिले होते.
दररोज मोठा फटका तिथे बसला होता. बरोबर.
मग मी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केलं की बाबांनो आता तुमचे जे सर्वे बाकी आहेत मला डॉक्युमेंट पाठवा, मी स्वतः तहसीलदारांना विनंती करेन. त्या ठिकाणी पाटील मॅडम तेव्हा तहसीलदार होत्या आणि अशा अडीचशे अडीचशे पावणे तीनशे लोक जी होती वंचित होती लाभार्थी, त्यांना आपण आहे ना पाठपुरावा केला.
लाभार्थी.
म्हणजे ती मदत तर बंदच झाली होती, भेटूच शकत नव्हती.
बरोबर.
मी तहसीलदारांना पाया पडलो, विनंती केली, पत्रव्यवहार केला आणि त्या अडीच अडीचशे ते पावणे तीनशे लोकांना आपण पंधरा ते पंचवीस हजार रुपयाची मदत प्रत्येकाच्या खात्यात आणून आपण पाठपुरावा केला.
तीस हजार जमा करून म्हणजे मोठी जनसेवा ही या ठिकाणी आता बघतोय की दापोलीमध्ये तुमची सर्वात मोठी जनसेवा आहे. आता ही जनसेवा करता करता आताच माझा एक प्रश्न होता तुम्हाला की तुम्ही आता राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय होत आहेत, तर राजकारणामध्ये खास करून सक्रिय होण्यासाठी काय विशेषतः तुमचं ध्येय असेल?
म्हणजे तुम्हाला सांगतो, आता मी दोन जूनला नालासोपारा नगरीमध्ये पाचशे सहाशे लोकांच्या विनंतीला मान देऊन, म्हणजे ही निवडणूक मी लढत नाहीये, मला जनतेने लढायला भाग पडलंय. लोकांच्यातून सांगण्यात आलं, दादा तुम्ही यावेळेला निवडणूक लढा, तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधीची आम्हाला गरज आहे. आता या निवडणूक लढण्याच्या म्हणजे राजकारणात वळण्याचा प्रामुख्याने मुद्दा दादा हे हाच आहे की आपल्या कोकणामध्ये विकास झालेला आहे, म्हणजे आपण नाही म्हणू शकत नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्र असू दे, विदर्भ असू दे, मराठवाडा असू दे, याच्या तुलनेमध्ये आपलं कोकण खूप मागे आहे. विकास झालेला आहे पण योग्य विकास झालेला नाही. म्हणजे मी माझ्या निवडणुकीचं स्लोगनच ठेवलं, ह्या दापोली मंडणगड खेड विधानसभेमध्ये माझा कोणीही विरोधक नाही. आणि पहिली गोष्ट, मला विरोधक असेल असं कोण ठाम उमेदवारही नाही.
बरोबर आहे.
म्हणजे माझ्या कॅपेबल कोणीही उमेदवार जनता ह्या दापोली मंडणगड खेडमध्ये आहेच नाही, असूही शकत नाही.
बरोबर.
कारण की जनतेला जेव्हा उमेदवार देतो ना, तेव्हा जनता ठरवते, म्हणजे दुसरा कोणीही कॅपेबल उमेदवार विधानसभेत असूच शकत नाही.
बरोबर, जनतेने तुम्हाला ठरवलेलं आहे.
पण माझा विरोधक कोण आहे? एवढ्या वर्ष कोकणचा न झालेला योग्य विकास हाच माझा विरोधक आहे. तुम्हाला सांगतो, आजही माझ्या एखाद्या दापोली तालुक्यातील कुठल्याही गावी एखादा पेशंट ऍडमिट करतो, सरकारी हॉस्पिटलला गेल्यावर तिथे ती सुविधा नसते, त्यांना रत्नागिरीवर जावं. म्हणजे काल परवाचं उदाहरण देतो, दोन पेशंट म्हणजे आपल्या तावसुरे म्हणून गाव आहे, त्यांचं काल केएमला एक निधन झालं. म्हणजे वाईट आहे, कोणाचं निधन होणं हे चुकी म्हणजे वाईटच गोष्ट आहे. आणि हे जर झालं, त्यांना आपण दोन दिवसापूर्वी ऍडमिट केलं होतं.
बरोबर.
आणि काल दुसरी एक घटना घडली, परवाच्या संध्याकाळी आमच्या दापोलीतला पेशंट टेरेवंगणी गावचा दापोलीतून रत्नागिरीत नेलं. वाईट बघा काय, रत्नागिरीतून मुंबईला आला आणि जे जे हॉस्पिटलला आमचे रुग्णसेवक होते निलेश भाई, त्या ठिकाणी मदत करत होते, ते काल त्यांचाही देहांत झाला, म्हणजे मृत्यू झाला.
अतिशय वाईट.
म्हणजे दोन रुग्ण एका दिवशी लागोपाठ ऑफ झाले. म्हणजे त्या लोकांच्या जगण्याला काही किंमत नाही का? स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षाचा काल ओलांडला आणि अजूनही दापोलीमध्ये फार म्हणजे आता आमच्या लोकांना सांगितलं जातं शंभर खाटांचं हॉस्पिटल आम्ही उभं करू, मान्य आहे, कराल तेव्हा करा, पण तिथे डॉक्टरच नाहीत. अहो दापोलीमध्ये मंडणगडमध्ये एखादी महिला भगिनी गरोदर असेल तर शिजरला ऐंशी ऐंशी नव्वद हजार रुपये जर दादा त्या ठिकाणी खर्च लागत असेल तर ग्रामीण भागातले शेतकरी बांधव आहेत, कोण पाचशे रुपये मजुरीला जातो, ती पण महिन्याचे तीस दिवस मजुरी नाही, अशा लोकांनी करायचं काय?
खर्च लागतो. बरोबर. म्हणजे थोडक्यात असं सांगायचं झालं की तिथली जी राजकीय सेवा आहे, म्हणजे आतापर्यंत जे आमदार आले असतील निवडून ते कुठेतरी सक्षम आहेत त्या ठिकाणी, असं तुम्हाला म्हणायचं की अं, काहीतरी
मला त्यांच्या कार्यावर काही प्रश्नचिन्ह नाही, पण मला वाटतंय की माझा मतदारसंघ, माझा तालुका, माझा जिल्हा मागे आहे. कारण की मी बारा वर्ष आमदारांचं पीए म्हणून काम करतोय.
यांना सुविधा झाल्या पाहिजे.
म्हणजे अशा आमदार खासदारांचे काम केले जे टॉपचे, महाराष्ट्राच्या राजकारणातील टॉपचे आमदार आणि खासदार राहिलेले आहेत.
बरोबर.
आणि अशा व्यक्तींचे काम केल्यानंतर मला वाटतं ना आमच्या भागातले लोकप्रतिनिधी लोक निवडून तिथे कुठेतरी कमी आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे ते लोकांना फक्त फिरवलं जातं की राजकारण आम्ही विकास करतोय विकास करतोय. प्रत्यक्षात आता आम्ही तुम्ही जर गावी गेलात ना, ह्या मे महिन्यात झालेले सगळे रस्ते पाण्याच्या पुरात वाहून गेलेत, म्हणजे हा विकास होत नाही.
हो, बरोबर.
मग त्या ठिकाणी चांगलं एखादं हॉस्पिटल असायला पाहिजे. आज आम्ही पंचवीस कुटुंबांना दत्तक घेतलंय, तर त्या कुटुंबांना दत्तक घेतल्यानंतर मला वाटतं ना मला अडीच हजार, तीन हजार, पाच हजार एवढे अडीचशे पंचवीस कुटुंब घेतले संपली नाहीत ना, बरेच लोक आहेत, मग त्यांना आपल्याला दत्तक घेता आलं पाहिजे.
नाही, बरोबर. बरोबर. भविष्य
हे दत्तक घेतलं काही विद्यार्थी आहेत ज्यांचा अभ्यास म्हणजे सामाजिक कार्यात आता आम्ही कोणाचा बर्थडे असेल किंवा काय असेल, मग ह्याच्यात कुठेतरी लिमिटेशन येतं.
बरोबर. कला क्रीडा क्षेत्रामध्ये
तर आपण जे राजकारणात वळलो तर शासनाचे विविध निधी योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून आपण प्रॉपर लोकांपर्यंत जर पोहोचवल्या तर बऱ्याचशा लोकांच्या अडीअडचणी सॉल्व्ह होतील.
हम्म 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 हम्म
जसं सरकारी हॉस्पिटलची यंत्रणा स्ट्रॉंग केली तर त्या ठिकाणी मुंबईला येणार नाहीत ना लोक, त्यांच्या अँब्युलन्सचा खर्च वाचेल किंवा तो पैसे मग मुलांच्या शिक्षणासाठी वापरतील.
हम्म
अशा पद्धतीच्या ज्या समस्या आहेत त्या कुठेतरी वाईट वाटतं. मग जनतेने मला सांगितलं दादा ह्या सगळ्या समस्या फक्त आम्हाला आताच्या घडीला वय वर्ष चौतीस असलेला तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य बांधव होतो, आमच्या बांधाला बांधावर येऊन आमच्या समस्या सोडू शकतो, ज्याच्या खांद्यावर आम्ही हात ठेवू शकतो आणि ज्याचं कान धरून बाबा ह्या आमच्या समस्या सोडून दे असं सांगू शकतो. म्हणून लोकांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मग मी शेवटी ठरवलं की बाबा आता आपण राजकारणातही उतरलं पाहिजे.
यावेळी भविष्यामध्ये मला असा एक शेवटचा प्रश्न दादा असा असेल की समजा तुम्ही आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगता की तुम्ही आमदार दापोली मंडणगडचे आमदार झालातच, तर जनतेसाठी तुम्ही तुमच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
आता मी प्रथमतः तुम्हाला पहिली गोष्ट एक सांगतो, मी दोन जूनला निर्णय घेतल्यानंतर जनतेत जातोय. गेली दहा वर्षे जनते माझा जनतेत माझा संपर्क आहे. म्हणजे आमदार झाला तर नाही, मी शंभर टक्के आमदार होणार आहे. ह्या दापोली मंडणगड खेड मधील जी माझी जनता आहे, हे मला जे डोक्यावर घेतलंय, मला जे सांगतायत दादा तुम्ही हे शंभर टक्के निवडून देणार, हे मला काही खोटं त्यांनी उभं नाही केलं आहे. आणि निवडून आल्यानंतर मी तुम्हाला सांगतो माझा आठवडा कसा असेल काम करण्याचा. माझा आठवडा असेल की मी आठवड्याचे सहा दिवस जनतेसाठी देणार, एक दिवस माझी मुलगी नऊ महिन्याची छोटी असल्यामुळं एक दिवस बाप म्हणून तिला देणं गरजेचं आहे, फोनवर उपलब्ध असेल तर माझा आठवडा दादा असा असेल की सोमवारी मी रत्नागिरीला कलेक्टर ऑफिसला असणार, कारण की आमच्या भागातील जे विकासाचे प्रश्न असतात, प्रस्ताव असतात किंवा लोकांच्या छोट्या मोठ्या समस्या असतात.
बरोबर आहे.
मग एक दिवस मी सोमवार पूर्णपणे रत्नागिरी कलेक्टर ऑफिसला असेल.
बरोबर आहे. म्हणजे पूर्ण शेड्यूल तुम्ही तुमच्या पद्धतीनं.
हा, म्हणजे निवडून येणारच आहे. लोकांनी आपल्याला जी संधी दिली मग त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे आपलं आता ठरलं पाहिजे ना.
बरोबर.
सोमवारी पूर्णपणे मी दर सोमवार हा माझा कलेक्टर ऑफिसला असणार आहे. मंगळवार बुधवार अनेक मंत्री हे मुंबईमध्ये मंत्रालयात असतात, मग त्यांचं पण आपल्याला पत्रांवर रिमार्क घ्यावा लागतो.
बरोबर.
तसेच मंत्रालयातले जे विभाग आहेत त्या टेबल टू टेबल जावं लागतं, चप्पल झिजवाव्या लागतात, नाहीतर ते होत नाही.
कॅबिनेटच्या हिशोबाने.
त्या टेबलला टेबल जावं लागतं आपल्याला आपल्या मतदारसंघाचा विकास करायला. मग सोमवार सोमवारी मी कलेक्टर ऑफिस रत्नागिरीला असणार, मंगळवार बुधवार दोन दिवस मंत्रालयामध्ये असेल. म्हणजे मंत्रालयाचे दुपारचे कामं झाले म्हणजे मी आरामात नाही, संध्याकाळी परत माझे अख्खा मतदारसंघ आमचं मुंबईमध्ये आहे दापोली मंडळ. मी काय फक्त दापोली मंडणगड खेड पुरता लिमिटेड नाही, मी कोकणाचं नेतृत्व करणार आहे.
बरोबर. बरोबर आहे.
मग त्या ठिकाणी त्या लोकांना गाठीभेटी संध्याकाळी आल्यात. गुरुवार शुक्रवार परत मी माझ्या मतदारसंघामध्ये जाणार. मतदारसंघात गेलो परत शनिवारी एक दिवस मी छोटीसाठी जे म्हणाल ते देणार आहे फॅमिलीसाठी. रविवारी परत मग मुंबईला रक्तदान शिबिर असतात, गावी रक्तदान शिबिर असतात.
इतर इतर काही कार्यक्रम.
आणि आता रक्तदान शिबिरातच लिमिटेड नाही, आता आमची टीम सक्षम झाले. मला जनतेच्या ज्या समस्या आहेत म्हणजे मग दिवा असेल, नालासोपारा असेल, मुंबई असेल, लोकांना तिथे जाऊन बरेचसे आपले लोक मुंबईला राहतात, त्यांच्या समस्या आहेत, गावच्या गाव टू गाव जाऊन त्यांच्या समस्या जाणवण्यासाठी मी आठवडाभर व्यस्त राहणार आहे.
बरोबर आहे.
आणि माझ्या कार्यालयाचं पण मी नियोजन केलं. आता काल परवाच आपल्या शुक्रवारी सव्वीस तारखेला जन आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग झालं.
पहिलं. बरोबर.
तुम्हाला सांगतो त्या कार्यालयाचं भाडं आमचे श्रीनाथ भाऊ देतील, तिथल्या टेबल खुर्च्या आणि जनतेतला जेव्हा उमेदवार असतो त्यावेळेला
बरोबर आहे. म्हणजे हे कार्यालय म्हण म्हटलं तर जनतेनेच उभं केलेलं असं म्हटलं तरी.
शंभर टक्के आणि त्यांना विश्वास आहे की ह्या कार्यालयात आमच्या शंभर टक्के समस्या सुटतील. काल आमचे मी उपस्थित नसलो तरी त्या कार्यालयात अडचण आहे. काल आमचे तिथले तालुका अध्यक्ष किशोरदादा ऑफिसमध्ये बसले होते, एक बांधवांचा फोन आला की आमच्याकडे एक मनोरुग्ण आहे दापोलीतले, त्यांना रत्नागिरीत जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्ही काय सेवा करा का. लगेच ते सोमवारी जाणार आहे, सोमवारचं त्यांचं नियोजन मी कालच करून ठेवलंय, मग त्यांना अडचण येणार नाही.
बरोबर.
कार्यालय सुरू झाल्यानंतर लोकांच्या ज्या समस्या आहेत ती समस्या मार्गी लागली पाहिजे. आमचं जर नियोजन असं आहे की कार्यालयामध्ये आता हे दापोलीचं झालं, येणाऱ्या काळात मंडणगडमध्ये पण असेल, खेडमध्ये पण असेल, मग त्या ठिकाणी आलेल्या प्रत्येक माणसाची समस्या आता तहसीलदार रिलेटेड असेल तर त्या माणसाने आमच्याकडे एकदा त्याचं निवेदन दिलं की ते निवेदन मार्गी लागेपर्यंत त्याला तहसीलदारला जायची गरज नाही, पंचायत समितीला आम्ही करणार.
पाठपुरावा करा. बरोबर.
आता तुम्हाला सांगतो एखाद्या जनप्र लोकप्रतिनिधीचं पत्र लागलं तर लोकांना आमच्या खूप त्रास होतो ना.
त्रास होतो.
मग आम्ही काय करणार, गावागावात जसं दापोलीत जेवढे गाव आहेत त्या गावात आमचे जे प्रमुख लोक असतील सगळ्यांचे ब्लँक लेटर देऊन ठेवणार.
कोणाला आधार कार्डसाठी लागत असेल, कोणाला शिफारस पत्र लागत असेल, कोणाला ऍडमिशनसाठी लागत असेल, मग त्यासाठी आपण ते शिफारस पत्र आधीच देऊन टाकणार, बाबा हे तुमच्याकडे ठेवा.
बरोबर
माझ्या गाडीमध्ये प्रिंटर नाही लॅपटॉप असेल, म्हणजे आतापर्यंत तुम्ही फार कमी वेळा बघितलं असेल लोकप्रतिनिधींच्या गाडीमध्ये असेल, पण माझ्या गाडीमध्ये प्रिंटर नाही लॅपटॉप असेल.
बरोबर बरोबर नाहीच आहे.
एखादा माझा जनतेतील आमचे मतदार कोण आले, एखादा बांधव आले, भगिनी आले, त्यांना लेटर लागलं. मी स्वतः पीएचं काम केलंय बारा वर्ष, मंत्रालयातलं विधान भवनामधलं खडानखडा आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
सभागृहामध्ये विधानसभेत जनतेचे कसे प्रश्न मांडले पाहिजे, कशा पद्धतीने आपण अध्यक्षांशी प्रश्न बोललं पाहिजे, मंत्र्यांना कशा पद्धतीने सभागृहात धारेवर धरलं पाहिजे, या सगळ्याचा अनुभव आहे. तर तिथल्या तिथे मी पत्र टाईप करून प्रिंटरमध्ये काढून लोकांना क्विक सर्व्हिस आणि तिथल्या त्या जागेवर त्यांची समस्या कशी सोडवता येईल ह्या एक चांगल्या व्हिजनने मी जनतेसाठी उतरलोय आणि खूप समाधान वाटतं.
बरोबर. बरोबर.
आता जेव्हा मी गावोगावी फिरतोय, मी आठवड्यातून तीन दिवस गावाला असतो, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. गावोगावी लोक वाट बघतात, दादा तुम्ही आमच्या गावाला कधी येणार आहे. या वेळेला लोक सरळ सांगतात, म्हणजे सुशिक्षित मतदार तर यांना कंटाळलेलाच आहे आणि ते आम्हाला सांगतात, दादा आम्हाला आता आम्ही कंटाळलो या चेहऱ्यांना आणि तुमच्यासारखं आमच्या सोबत बसणार. आता आमच्या ऑफिसमध्ये पण एका कलरच्या खुर्च्या ठेवल्यात, म्हणजे भेदभाव असा नाही, कोणीही या कुठेही बसा, म्हणजे खुर्चीला महत्व नसतं, तुम्ही काम कशा पद्धतीने कराल.
बरोबर. बरोबर.
माझं विजन आहे येणाऱ्या काळात दापोलीमध्ये, आता मी तुम्हाला सांगतो, पहिली पाच एकर एक जागा होती, आमच्या कुटुंबकर कुटुंबियाने दिलेली आहे, संतोष अबगुल प्रतिष्ठान ह्या संस्थेवर विश्वास ठेवून फ्री दिले. तिथे एक मल्टी स्पेशालिस्ट ट्रस्ट हॉस्पिटल व्हावं, ज्या ठिकाणी सगळी म्हणजे एखादा पेशंट गेला, सिटी स्कॅन तिथे, एम आर I तिथे, सगळं सगळं तिथे.
सगळ्या सुविधा
आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला म्हणजे फक्त दापोली मंडणगडचेच नाही, पूर्ण कोकणातले लोक जे जे रुग्ण मुंबईला येतात त्याने आमच्याकडे यायला पाहिजे.
तिथे येऊ शकतात.
म्हणजे परवाची अशी तुम्हाला घटना घडलेली सांगतो दादा. आमचा जो खेड आहे, म्हणजे खेड म्हणजे फार फार मोठ्या लोकांचा राजकीय हस्त, बरेच बरेच चांगले चांगले लोक आहेत, मी त्यांना कधी मी त्यांना रिस्पेक्टच करतो, पण त्या खेडची बाजारपेठ तुम्ही बातम्या लावल्याच असतील किती भरलेली आहे, आणि तो तीन बत्ती नाकांना दर पावसात दिसतोय.
हस्ती लोकांच्या बरोबर इथे जन्माला आलेले आहेत खेडमध्ये. बरोबर बरोबर
मग आमच्या एका भगिनींना मौजे दापोलीतल्या होत्या, त्यांना दम्याचा त्रास झाला, तिथे लोकल लेवलला काही सुविधा नाही, रात्री बारा वाजता स्पेशल जेटी सुरू करायला लागली, पाऊस एवढा होता, भीती वाटत होती, जे वाचवायला जातात त्यांच्यासोबत तर काय दगा फटका होणार नाही, ते डेरवणला घेऊन गेले.
बरोबर आहे.
म्हणजे तीन बत्तीवर एखादे ते फ्लायओव्हर अजून बनवू शकले नाही. म्हणजे ज्या त्याच समस्या आहेत ना, आणि गावात जाऊन सांगतात काय आम्हाला विकास करायचा आहे, मग एवढ्या वर्षात तुम्ही केलात काय विकास करायचा?
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे या बेसिक सुविधा आहेत. आता दापोली शहरामध्ये मी तीन दिवस होतो, ग्रामीण भागात होतो, त्या ठिकाणी ते सगळे पूल भरलेलेच आहेत, जे पुलं आहेत पाणी ओढून जातं, त्यांची उंची वाढवण्याची गरज आहे ना, हे करत नाहीत.
नाही.
लाईट नाही, सगळ्यात वाईट गोष्ट शहरामध्ये लाईट नसते, ग्रामीण ठिकाणी आम्ही समजू शकतो विजेची मोठ्या प्रमाणात समस्या आहे. ह्या समस्या ह्या लोकप्रतिनिधींना दिसल्या नाहीत, पण आता काय चार महिन्यानंतर लोकांना त्याची अडचण भासणार नाही. काम करण्याची पद्धत म्हणजे चोवीस, माझं स्वार्थ काहीच नाही, मला येणाऱ्या काळात पाच सहा हजार लोकांना दत्तक घ्यायचंय, मला त्या ठिकाणी जे आम्ही हॉस्पिटलची जागा दिली त्याने कुटरेकर कुटुंबियांनी सांगितलं लगेच आमचं अजून दापोली साकोळी म्हणून गाव आहे, तिथं दोन तीन एकर जागा तयार झाली. आता दापोली सिटी मधले एक बांधव तयार झाले, बाबा माझी काय जागा घ्या, पण त्या ठिकाणी आम्हाला परत मला एक प्रस्ताव आलाय, केळशीमध्ये दोन एकर जागा आहे, तुम्हाला दादा काय करायचं ते करा, आम्ही जागा म्हणजे ह्या ज्या लोकेशनच्या जागा आहेत ना एवढ्या स्वस्त आहेत आणि फुकट तर सोडा, म्हणजे गुंठ्यामागे एवढे पैसे आहेत, लोक द्यायला तयार नाही.
एवढे पैसे ते देऊ शकतात.
फक्त एक आमच्या सामाजिक कार्यावर विश्वास ठेवून हे जे काम करतोय किंवा आमदार बनणं, लोकप्रतिनिधी बनणं हे फक्त आमचं घर चालावं म्हणून नाही. मी तुम्हाला सांगतो, आमदार झाल्यानंतर काय एक लाख ऐंशी हजार काय पगार शासनाचं विधानमंडळ देतं, त्यातले ऐंशी हजार फक्त मी ठेवणार आहे मग माझ्या कुटुंबियांसाठी. वरचे एक लाख हे जे दिव्यांग बांधव आहेत, आम्ही लकी ड्रॉ सिस्टम ठेवणार. दर महिन्याला एका दिव्यांग बांधवांना किंवा भगिनींना जे लकी ड्रॉ सिस्टम मध्ये त्या चिठ्ठीत नाव येईल त्या एक लाख त्या भगिनींना किंवा बांधवांना आपण पहिल्या महिन्यापासून देणार आहोत.
बारा महिन्यापर्यंत.
ऑफिस तर आपलं चोवीस तास ऍक्टिव्ह असणार आहे आणि हॉस्पिटल बांधणं हे ट्रस्टचं हॉस्पिटल बांधणं काळाची गरज आहे. पुढच्या पन्नास वर्षाचा पाण्याचा प्रश्न म्हणजे दापोली मंडणगड खेडमध्ये एकही गावात जूनच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी नसेल असं होणार नाही, ह्या पद्धतीने आपण नियोजन करणार. बारीक बारीक गोष्टी आहेत.
ते छोट्या छोट्या गोष्टीपासून त्या मोठ्यापर्यंत जी काही सुखसुविधा आहेत त्यासाठी तुम्ही ग्रामीण लेवलला यावेळी मला वाटतं विधानसभेमध्ये आपण उतरताय.
आमच्या दापोली मंडणगड आणि खेडमध्ये जेव्हा रक्त लागायचं तेव्हा लोकांना म्हणजे दापोलीतून खेडला जावं लागायचं, मंडणगडमधून खेडला जावं लागायचं, तिथे रक्त असेल याची गॅरंटी नव्हती. परंतु संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला गावच्या ठिकाणी जे कॅम्प देतात त्या लोकांच्या माध्यमातून आपण तिथं दापोलीतलं पहिलं खाजगी ब्लड स्टोरेज सेंटर आणलं.
अच्छा,
गेल्या दोन वर्षात त्या ठिकाणी तीन हजार पेक्षा जास्त रक्ताच्या बॅगांची मागणी आली. फक्त तीनशे रुपये क्रॉसमॅच चार्जेस लावून लागेल त्याला मागेल ते रक्त संतोष अबगुल प्रतिष्ठानचं रेफरन्स देऊन कोण भागवत हॉस्पिटलला गेला दापोली तर तिथे तीनशे रुपये क्रॉसमॅच चार्जेस करून बाकी रक्त फ्री मिळत आहे. दिवसाला पाच ते सहा डिलिव्हरी दापोली मंडणगड मध्ये होत आहेत. ह्या लोकांची तारांबळ उडायची. आज तुम्हाला सांगतो त्या स्टोरेज सेंटरला गुहागरमधून आमचे लोक येतात रक्त लागले तर, खेडमधून येतात, महाडमधून येतात, चिपळूणमधून येतात. म्हणजे हे सगळं आम्ही करतोय जनतेसाठी. आज ह्या गोष्टींना आम्हाला कुठेतरी लिमिटेशन आहे, म्हणजे आमच्याकडे लिमिटेशन आहे, परंतु आमदार झाल्यानंतर ह्या गोष्टी एवढ्या स्पीडने होणार, एवढं जबरदस्त काम आपण करू की दापोली मंडणगड खेडचा विकास कसा झाला हे पाहण्यासाठी आजूबाजूच्या तालुक्यातील लोक येतील. पर्यटनाच्या बाबतीत आम्ही येणाऱ्या पाळी जनतेसाठी पंचवीस वर्ष मागत नाही.
बरोबर.
मी फक्त सांगतोय बाबा दहा वर्ष मला तुमचा आमदार बनवा, बनवणारच आहेत, त्यात प्रश्न आहे. दहा वर्ष फक्त द्या, अकराव्या वर्षी आमचा जो आमदार असेल तिसऱ्या टर्मला हा सर्वसामान्य तिसरा आमच्यातलाच घडलेला एखादा बांधव भगिनी, महिलाही असू शकतात किंवा हे असू शकतात, पुरुषही असू शकतात, जे त्या तालमीत असतील. माझ्या घरातले तर मुलगीच आता नऊ महिन्याचे, त्यामुळे तो येणारच नाही. राजकारणात घराणेशाही हा विषय आणणारच नाहीये.
घराण्याशाही नाही. बरोबर आहे.
सामाजिक कार्यात त्याच्या कुवतीनुसार जो स्पर्धेत राहील तो आमच्यातला तिसऱ्या टर्मचा उमेदवार असेल. अशा पद्धतीने आपण जनतेसाठी काम करणार आहे. पर्यटनाचा विकास, पर्यटनातून रोजगार कसा निर्माण होईल किंवा त्याच पद्धतीने नॉन केमिकल बिझनेस हे स्थानिक ठिकाणी येथील ज्या एम I D C आहेत, म्हणजे वळणे एम I D C मधून आमच्या दापोलीमध्ये आहे, त्याच्यात काय तारतम्य नाही, लोकांना रोजगार नाही, ती सुसूचित कशी झाली, अजून नवीन एम I D C आणण्यासाठी काय प्रयत्न करणार आणि नॉन केमिकल बिझनेस आम्ही आणणार. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की येणाऱ्या पाच वर्षात पाच हजार पेक्षा जास्त रोजगार हा स्थानिक ठिकाणी आम्ही निर्माण करू. आणि जे मुंबईला होणारं स्थलांतर आहे, शिक्षणाच्या चांगल्या सुविधा दिल्यानंतर ते स्थलांतर थांबणार आहे. आणि कोकण येवा कोकण आपला जसा, त्यामुळे कोकणाचं जे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मी चोवीस तास झटणार आहे, असं मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
नक्कीच नक्की दादा, स्पेशली आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही शुभेच्छा सुद्धा देतो. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच तुम्ही विजय व्हालच. स्पेशली आम्हाला अजून तुमच्याशी बोलायला आम्हाला खूप काही आवडेल, कारण खूप साऱ्या समस्या आणि प्रश्न सुद्धा तुमच्याकडून जाणून घेता आवडेल. पण त्यापुरतं आपल्या चॅनलच्या वतीने आपल्या या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल.